नमस्कार. काहीतरी मिळवण्यासाठी, कुठेतरी पोहोचण्यासाठी आपला अथक प्रवास सुरू असतो. प्रवास म्हटलं की काहीतरी मार्गक्रमण आलं, रस्ता आला, रस्त्यामध्ये अडसर आले, काही थांबे आले आणि असं सगळं करत करत आपण आपल्या इप्सित स्थळी जाऊन पोहोचतो. कोणताही प्रवास हा सरळ, साधा, सोपा आणि सुकर असतोच असं नाही, पण जेव्हा मला तिथे पोहोचायचं असतं तेव्हा मी सगळ्या अडचणी दूर करून तिथपर्यंत पोहोचतेच. तसंच आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट जर ठरलेलं असेल, आपला गोल जर सेट असेल तरच आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो, नाही तर आयुष्यभर भरकटत राहतो. आज आपल्याला हेच उद्दिष्ट ठरवायचं आहे आणि ह्या उद्दिष्ट गाठण्यासाठी मार्गक्रमण करायचं आहे. त्यासाठी जी आंतरिक ताकद हवी आहे सगळे अडसर दूर करण्यासाठी, ती आपण मिळवणार आहोत आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मानसिक आणि शारीरिक स्वतःला समृद्ध करणार आहोत. त्यासाठी आजचं ध्यान. ध्यानासाठी काय लागतं? तर लागते शरीराची आणि मनाची शांतता आणि स्थिरता. स्थिर व्हा, शांत व्हा, मग तुम्हाला सगळं लख्ख दिसेल, कळेल मला काय करायचंय, कुठे जायचंय, आणि मग प्रवास करा. आता जिथे कुठे आहात तिथे शांत बसा. शरीर मन स्थिर ठेवा. दोन्ही हात घेण्याच्या स्थितीत मांड्यांवरती ठेवा आणि चला तर मग उद्दिष्टापर्यंत पोहोचूया. त्यासाठी डोळे बंद करा. अगदी शांत व्हा. शरीर आणि मन रिलॅक्स करा. दोन्ही खांदे, पाठ सैल सोडा. कुठेही ताण नको. अगदी रिलॅक्स.
माझ्या या जन्मानुसार, माझ्या कर्मानुसार मला नाती मिळालेली आहेत, मला मित्रपरिवार मिळाला आहेत, मला कर्तव्य मिळाली आहेत. हे कर्म मी करावं असं नियती मला सांगते आहे. हे कर्म करत करत मी पुढे चालले आहे. मला काहीतरी साध्य करायचंय, मला कुठेतरी पोहोचायचंय, मला काहीतरी मिळवायचंय. ते काय, ते आत्ता ठरवा. मला शारीरिकदृष्ट्या काय हवंय, मानसिकदृष्ट्या काय हवंय, कौटुंबिक जबाबदाऱ्या काय काय पूर्ण करायच्या आहेत, मी जे काही काम करतेय त्यामध्ये मला कुठे पोहोचायचंय, आर्थिकदृष्ट्या कुठे जायचंय आणि या सगळ्यामध्ये कसं आनंदी राहायचंय. माझा हा आनंद कशात आहे? स्वतःला ओळखा, थोडा वेळ घ्या आणि तुमचं ध्येय निश्चित करा. सावकाश श्वास घ्या आणि सावकाश सोडा. परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न झालाय आणि तुम्हाला वर माग असं म्हणालाय. आता एका वरामध्ये सगळ्या गोष्टी कशा मागाल याचा विचार करा. शांत व्हा आणि विचार करा. योग्य निर्णय घ्या.
आता आपलं जे काही ठरलंय, आपण जे वरदान मागितलंय ते समोर बघा. जे तुम्हाला मिळवायचंय, जे तुम्हाला हवंय तेच डोळ्यासमोर ठेवा, ध्येय म्हणून, उद्दिष्ट म्हणून, गोल म्हणून. आणि त्या दिशेने आपण वाटचाल करतोय. पूर्ण शांत. तिथे पोहोचण्यासाठी मी मार्गक्रमण करतेय. जी काही माझी कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडतीये. माझं प्रत्येक काम मी यथायोग्य आनंदाने करतेय. बघा, अनुभूती घ्या. येणारा प्रत्येक अडसर मी बाजूला सारतीये आणि पुढे जातीये. हे माझं ध्येय माझ्या मनामध्ये निश्चित आहे आणि ते घेऊन त्या इप्सित स्थळी मी चाललीये. सगळ्या अडचणीतून मार्ग काढत ही आंतरिक ताकद माझ्याबरोबर आहे. रस्त्यामध्ये जरी वळण आलं तरीही मी न घाबरता न भीता त्या वळणावर वळतीये. कोणतीही शंका नाही, प्रश्न नाही, कारण मी रस्ता निवडतानाच ठरवलंय की मला कुठे जायचंय. हा वळणारा रस्ता मला तिथेच घेऊन जातोय याची खात्री मी आधीच केली आहे.
चढ असेल, उतार असेल, सगळं मी आनंदाने मार्गक्रमण करतेय, कारण हा रस्ता मला इप्सित स्थळी घेऊन जातोय. चढताना मी थकत नाहीये, मला धाप लागत नाहीये, मी शरीराने मनाने सशक्त आहे. येणारा तो चढ माझ्यामध्ये प्रश्न उत्पन्न करत नाहीये की मलाच हा चढ का, कारण मला माहिती आहे मी इप्सित स्थळी निघाले आणि हाच तो रस्ता आहे. अनेक व्यक्ती मला मदत करतायत, वाटेवरची झाडं मला सावली देत आहेत आणि समोर समोर मला ते माझं ध्येय दिसतंय. एवढा सगळा वळणांचा प्रवास, चढ उतार, सगळं सगळं करून मी तिथे पोहोचतीये. अजिबात थकवा नाहीये, मी अगदी ताजी तवानी आहे, कारण दुसरा कुठलाच विचार माझ्या मनामध्ये नव्हता, केवळ मला तिथे पोहोचायचं होतं आणि समोर माझं उद्दिष्ट मला दिसतंय, मी तिथे पोहोचली आहे. मार्गामध्ये आलेल्या प्रत्येकाचे आभार माना, अडथळ्यांचेही आणि मदतकर्त्यांचेही. हेच आपल्याला जगायचंय. त्यासाठी ही ऊर्जा आपण संकलित केली आहे आणि ही ऊर्जा कायम तुमच्याबरोबर राहणार आहे. आनंदाने या ध्यानातून बाहेर या आणि सावकाश डोळे उघडा. या ध्यानामध्ये आपण एक प्रवास केलाय आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचण्याचा.
जगताना देखील हेच समजून घ्या, हाच प्रवास सुरू आहे. त्यासाठी ऊर्जा आपण मिळवली आहे, आता ही केवळ वापरायची आहे. अशा वेगवेगळ्या विषयांसह नेहमी भेटणार आहोत पुढच्या वेळेला नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.